नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण आंबा लागवडविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्सची माहिती सर्वात आधी मिळत राहील. सध्या पावसाचे वातावरण सगळीकडेच असल्याकारणाने बरेच जण हे आपल्या फळबागेत, घराच्या बाजूला, शेतात वेगवेगळी झाडे लावत असतात. या झाडांमध्ये प्रामुख्याने लावले जाणारे झाड म्हणजे आंबा हे आहे. आंब्याची लागवड करताना शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारच्या आंब्याच्या जाती निवडाव्यात, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल, याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपल्या महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणात चांगल्या प्रकारे वाढणाऱ्या आणि उत्तम उत्पादन देणाऱ्या आंब्याच्या दहा प्रमुख जातींची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या जाती निवडताना जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि बाजारातील मागणी यांचा विचार केला आहे. या जातींची झाडे तुम्हाला उत्तम उत्पादन देतील आणि तुमच्या शेतबागेला चार चांद लावतील. चला तर मग आपण एक एक करून या झाडांचे प्रकार पाहू. एक. हापूस. हापूसशिवाय आंब्याच्या जातींची चर्चा पूर्णच होऊ शकत नाही. महाराष्ट्रातील, विशेषतः कोकणातील हापूस आंब्याला जगभरातून मागणी आहे. याचा सुगंध, चव आणि केशरी रंग याला फळांचा राजा बनवतो. जरी हापूसची काळजी थोडी जास्त घ्यावी लागत असली तरी त्याचे उत्पन्न आणि बाजारभाव नेहमीच चांगला असतो. पावसाळ्यात लागवड केल्यास त्याला योग्य पोषण मिळते आणि वाढ चांगली होते. दोन. केसर आंबा. त्याच्या केशरी रंगाच्या गरामुळे आणि विलक्षण गोड चवीमुळे ओळखला जातो. मराठवाड्यात हा मोठ्या प्रमाणावर पिकवला जातो. याची सुगंधित चव आणि आकर्षक रंग यामुळे हापूसनंतर याला मोठी मागणी असते. लागवड करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, कारण हा चांगला उत्पादन देतो आणि विविध हवामानाशी जुळवून घेतो. तीन. रत्ना. रत्ना ही नीलम आणि हापूस यांच्या संकरातून विकसित झालेली एक उत्तम जात आहे. या आंब्यात सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये स्पॉन्जी टिश्यूचा दोष आढळत नाही, जो अनेकदा हापूसमध्ये दिसतो. याला नियमित फळे येतात. फळे मध्यम ते मोठ्या आकाराची असतात आणि त्यांची चव उत्कृष्ट असते. पावसाळ्यात लागवड करण्यासाठी ही एक चांगली आणि विश्वासार्ह जात आहे. चार. सिंधू. सिंधू ही रत्ना आणि हापूस यांच्या बॅकक्रॉसिंगमधून तयार झालेली जात आहे. या आंब्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची कोय बी खूप पातळ असते आणि गर पल्प जास्त असतो. यालाही नियमित फळे येतात आणि फळांवर आकर्षक लालसर छटा असते. शिवाय यातही स्पॉन्जी टिश्यूचा दोष नाही. उच्च गर आणि कमी कोय यामुळे व्यावसायिकदृष्ट्याही खूप फायदेशीर जात आहे. पाच. पायरी. पायरी आंबा त्याच्या तीव्र सुगंधासाठी आणि गोड आंबट चवीसाठी ओळखला जातो. हा लवकर बाजारात येणाऱ्या जातींपैकी एक आहे. जरी यात थोडासा धागा फायबर असला तरी तो लवकर उपलब्ध होत असल्याने आणि आमरससाठी उत्तम असल्याने त्याला नेहमीच मागणी असते. सहा. नीलम आंब्याची जात आपल्या महाराष्ट्रात मान्सूनच्या काळात, म्हणजे जेव्हा इतर जातींचा हंगाम संपलेला असतो तेव्हा उपलब्ध होते. यामुळे याला बाजारात चांगला भाव मिळतो. याचा गर रेषेदार असतो आणि चव खूप गोड असते. उशिरा येणारी जात असल्याने शेतकऱ्यांना हंगाम वाढवण्यासाठी याचा खूप फायदा होतो.
सात. मनकुराद. मनकुराद हा गोव्यासह महाराष्ट्रातील काही भागांमध्ये लोकप्रिय आहे. याचे फळ मध्यम आकाराचे, पिवळ्या रंगाचे आणि गोड असते. त्याची साठवण क्षमता, कीपिंग क्वालिटी मध्यम असली तरी त्याची चव चांगली असल्याने त्याला स्थानिक बाजारात मागणी असते. पावसाळ्यात याचे चांगले पोषण होते. आठ. तोतापुरी. तोतापुरी आंबा त्याच्या विशिष्ट आकारासाठी ओळखला जातो, जो पोपटाच्या चोचीसारखा असतो. हा आंबा पिकवण्यासाठी आणि प्रक्रिया उद्योगासाठी ज्यूस, लोणचे खूप उपयुक्त आहे. याचा गर कमी गोड आणि थोडा आंबट असतो, त्यामुळे त्याला अनेक खाद्यपदार्थांमध्ये वापरले जाते. हा जास्त उत्पादन देणारा आणि विविध हवामानाशी जुळवून घेणारा आंबा आहे. नऊ. राजापुरी. राजापुरी आंबा हा त्याच्या मोठ्या आकारामुळे आणि चांगल्या साठवण क्षमतेमुळे ओळखला जातो. याचा उपयोग मुख्यतः लोणचे आणि प्रक्रिया केलेल्या उत्पादनांसाठी केला जातो. याची चव आंबटगोड असते आणि हा चांगला उत्पादन देतो. दहा. कोकण रुची. कोकण रुची ही विशेषतः लोणच्यासाठी विकसित केलेली जात आहे. या आंब्याची फळे मोठी असतात, साल जाड असते आणि चव आंबट असते, जी लोणचे बनवण्यासाठी उत्तम आहे. ज्या शेतकऱ्यांना लोणच्याच्या आंब्याची व्यावसायिक लागवड करायची आहे त्यांच्यासाठी हा एक उत्कृष्ट पर्याय आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणात चांगल्या प्रकारे वाढणाऱ्या आणि उत्तम उत्पादन देणाऱ्या आंब्याच्या दहा प्रमुख जातींची माहिती. या जाती निवडताना तुमच्या जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि बाजारातील मागणी यांचा विचार केला आहे. योग्य नियोजन आणि योग्य जातीची निवड तुम्हाला नक्कीच चांगला नफा मिळवून देईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांविषयी उपयुक्त माहिती पुरवणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.